नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुंबईत पावसाचा जोर कायम राहिल्यास आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेत. तसेच मिठी नदी धोकादायक पातळीवर गेल्याने आपल्याला 400-500 लोकांना हलवावं लागलं. मिठी नदीच्या पातळीवर प्रशासन सातत्याने लक्ष ठेवून आहे. गेल्या काही तासांमध्ये मिठी नदीची पातळी कमी झाली आहे, मात्र येत्या काही तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्या दृष्टीने आपण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. सगळ्या गोष्टी नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. मुंबईत अतिवृष्टी झाली, काही भागात 300 mm पेक्षा जास्त पाऊस झाला, काही ठिकाणी पाणी साचलं. आता पाणी ओसरून वाहतूक चालू झाली आहे. मुंबई उपनगरीय लोकलची प्रवासी वाहतूक मंद गतीने बहुतांश ठिकाणी सुरू आहे, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे.
मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. काही भागामध्ये जवळपास 300 mm पर्यंतची अतिवृष्टी ही झालेली आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण रेकॉर्ड पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे काही प्रमाणात काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आपण बघितलं, पण त्यानंतर मात्र तिथलं पाणी रिसीड होऊन तिथला ट्रॅफिक सुरू केलेला आहे. जी आपली ट्रेन आहे मुंबईची लाईफलाईन जिला आपण म्हणतो, अशी आपली जी लोकल आहे सबर्बन रेल्वे, याचं देखील जे काही प्रवासी वाहतूक आहे ती थोडी धीमी झालेली आहे. काही ठिकाणी ती लेट चाललेली आहे, पण आता बहुतांश ठिकाणी ती चाललेली आहे. पाणी हळूहळू कमी होत आहे. विशेषतः मिठी नदी जी आहे ही धोका पातळीवर त्या ठिकाणी गेल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये 400-500 लोकांना आपल्याला तिथनं इव्हॅक्युएट करावं लागलं, पण आता तिचंही पातळी हळूहळू कमी होते. पण पुन्हा पुढच्या काळामध्ये पावसाचे काही त्या ठिकाणी भाकीतं किंवा पावसाच्या संदर्भातले फोरकास्ट हे काही देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत. आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेजी, हे स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर जिथे प्रॉब्लेम्स आहेत तिथे गेलेले आहेत. मिठी नदीवर देखील ते गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण सुट्टी देखील दिलेली आहे जेणेकरून लोकांवर जाण्याचा ताण पडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना वर्क फ्रॉम होम देखील जिथे शक्य आहे तिथे करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आत्ता या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हाय टाईड देखील आहे, त्यावेळी परिस्थिती अजून मला असं वाटतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना या आपल्याला कराव्या लागतील.
रस्त्यावर तुंबलेले हे पाणी हटवण्यासाठी मुंबई पालिका पूर्ण ताकदीने प्रयत्न करत आहेत.
काही लोकांच्या घरातही पाणी शिरल्याचे पाहायला मिळतंय. परिणामी काही लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून त्यांच्या जेवण पाण्याची सोय करण्यात आली आहे. दरम्यान या सर्वच बाबींचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा घेतला. मुंबईत तुंबलेले पाणी हटवण्यासाठी एकूण 525 पंप कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. मुंबईतील पावसाचा आढावा घेऊन मी अधिकाऱ्यांच्या सातत्याने संपर्कात आहे. मी मिठी नदीच्या परिसरातही भेट दिली, असं शिंदे यांनी सांगितलं आहे.
पंप लावलेले आहेत आणि त्या पंपामुळे पाणी बाहेर फेकण्याचं काम सुरू आहे. स्वतः आयुक्त फील्डवर आहेत, रात्री 3 वाजेपर्यंत ते वॉर रूममध्ये होते, कंट्रोल रूममध्ये होते. आता देखील ते इथं आले होते आणि या संपूर्ण भागाची पाहणी करून या ठिकाणी पूर्णपणे जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं मोठ्या कॅपॅसिटीचे पंप लावले जातील. जिथं लोकांना सुरक्षित स्थळी हलवायचं तिथं सुरक्षित स्थळी हलवता येईल. मुंबई आणि ठाणे MMRमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे. पाऊस प्रमाणापेक्षा म्हणजे कमी वेळात जास्ती पाऊस पडतो, आणि म्हणून मिठी नदी आहे तिथंही देखील पाणी जास्त भरलं आहे.
बरोबर आहे.
सायनमध्ये आहे, अंधेरीमध्ये आहे, हिंद माताच्या इथे आहे. आणि मी मुंबई महापालिका आयुक्तांशी देखील बोललो आहे, त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत. त्यांची सगळी टीम फील्डवर फिरते आहे आणि जिथं जिथं आवश्यकता आहे तिथे तिथे होल्डिंग पॉन्डमध्ये जे पंपाने पाणी खेचलेलं होल्डिंग पॉन्डमध्ये सोडतायत, जेणेकरून तिथं लोकांना दिलासा मिळेल.
बरोबर आहे,
त्यामुळे सर्व यंत्रणा जी आहे यंत्रणा पूर्णपणे फील्डवर काम करते.
गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने राज्यभरात 12 जणांचा मृत्यू झाला. यात नांदेड जिल्ह्यात पूरग्रस्त परिस्थितीमुळे 9 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भात अतिवृष्टी झाली असून पिकं पाण्याखाली गेली आहेत. नांदेड जिल्ह्यात पूरस्थिती गंभीर बनली होती. ढगफुटी सदृश्य परिस्थितीत तब्बल 9 जणांचा मृत्यू झाला. मात्र सध्या नांदेडमधील पाऊस ओसरला असून परिस्थिती सामान्य होत आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून गरज पडल्यास लष्कराची मदत घेतली असल्याचंही मंत्री महाजन यांनी सांगितलं आहे. मुंबईकडून कोकणच्या दिशेकडे जाणाऱ्या मार्गावर मानगावमधील कलमजे गावाजवळ गोद नदीचे पाणी वाढल्याने खबरदारी म्हणून पोलिसांनी या मार्गावरची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे. त्यामुळे या परिसरात वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. पर्यायी मार्ग म्हणून निजामपूर पाली खोपोली मार्गाचा वापर वाहन चालकांना करण्यास सांगितले जात आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून वसई, विरार व मीरा भाईंदरला पाणी पुरवठा करणाऱ्या डहाणू पालघर येथील सूर्या नदीच्या धामणी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने धरणाचे दरवाजे उघडल्याने धरणाच्या किनारी असलेल्या 64 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नदी किनारी न जाण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. तसेच सतत 3 दिवस मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे वसई विरार शहरात पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज्य सरकारने आरोग्य विभाग, रुग्णालय तसेच कोल्हापुरातील औद्योगिक वसाहती संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेतलेत.
या निर्णयामुळे राज्यातील आरोग्य सेवेत सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील आरोग्य विभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीकडून निवृत्त न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची घोषणा केली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर निवृत्त न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांनी पहिली प्रतिक्रिया देताना म्हटलं, हा वैचारिक दृष्टिकोनाचा विषय आहे, ही वैचारिक लढाई आहे. मला वाटतं मी देशातील 60% अधिक लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करेन. मी एनडीएच्या सर्व पक्षांना आवाहन करतो की त्यांना मला पाठिंबा द्यावा, असं बी सुदर्शन रेड्डी यांनी म्हटलं आहे. 9 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आशिया कप 2025 साठी बीसीसीआयने टीम इंडियाची घोषणा केली आहे. मुख्य निवडकर्ते अजित आगरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन टीम इंडियाचा संघ जाहीर केलाय. यंदाचा आशिया कप T20 स्वरूपात रंगणार असून टीम इंडिया सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरणार आहे. शुभमन गिल याच्याकडे उपकर्णधार पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यॉर्कर किंग जसप्रीत बुमराह याचाही समावेश करण्यात आलाय. तर विकेट किपर म्हणून संजू सॅमसन आणि जितेश शर्मा या दोघांना संधी देण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.